हाय हॅलो नमस्ते, मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे मंगळवार, सकाळची वेळ आहे. तर गुड मॉर्निंग तुम्हाला सर्वांना. तर मालकांनी बाजार आणलेला आहे, तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं बाजार. तो आहे बाजारचा खाऊ, ही कांद्याची पात, ही कोथिंबिरीच्या गड्या आहेत दोन आणलेल्या, हे मुळे, हे वांगे, हा घेवडा, तिखटीची भाजी, टमाटे, फुलवर आणि या वाटाण्याच्या शेंगा. तर तुम्ही म्हणता ना माणसं तर कमी दिसतात घरात आणि एवढा का बाजार आणला? तर आमच्या घरामध्ये तीन मोठाले माणसं आणि दोन छोटे मुलं, पाचच जण आहे आम्ही घरात. पण सासूबाई ना बाजारात भाजीपाला घेऊन बसत असतात, मग घरचाच भाजीपाला राहतो, त्यामुळे काही जास्त कमी जर ते देऊन टाकतात त्या घरी. नाही तर एवढा भाजीपाला मग कशाचं विकत म्हटल्यावर मग नाही आणता येते, एवढा घरचा असल्यामुळे मग ते काही जास्त कमीच टाकून देतात. हे बघा ना वाटाण्या शेंगा किती, दोन्ही दीड किलो आहे, वांगे एक दोन किलो, सगळं म्हणजे भाजीपाला भरपूरच असतो मग घरचा असल्यामुळे. हे कोथिंबीरीच्या गड्या केवढ्याला आहेत आता, स्वस्त झालेत आता, महाग नाही जास्त, त्यामुळं तर एवढं भेटत नाही. तर उन्हाळ्यात तर एवढी कोथिंबीर शंभर रुपये लागते ना एवढ्या कोथिंबीरला उन्हाळ्यात. तर आता मी भरून ठेवते भाजीपाला, खाली केला ते जो वल्ला आहे त्यामुळे म्हणजे थोडा सुकन, वल्लाच फ्रीजमध्ये ठेवला मग परत सडून जातो तो, त्यापेक्षा थोडा हडकून दिला का मग खराब नाही होत. आणि माझ्या मुलाचं चालू आहे वरती मस्त मोबाईल बघायचं काम, कार्टून बघतोय, कार्टून बघता बघता खाऊ खातोय, बाजारची खाऊ आणि जिलेबी खातोय.
करके शोर मचाती है.
चालू त्याचं मोबाईल बघायचं काम आहे, कार्टून चालू आहे. चला तर मग बाय, एवढाच ब्लॉग होता आजचा.